राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके यांच्या हस्ते केले ध्वजारोहण. जालना प्रतिनिधी. जालना येथे माजी आमदार तथा जिल्हा अध्यक्ष अरविंदजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या जिल्हा संपर्क कार्यालयात आज सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके यांच्या हस्ते महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून पक्षाचे ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीतानंतर भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी महिलांच्या ज्येष्ठ नेत्या शकुंतलाताई कदम, डीपीडीसीचे सदस्य मिर्झा अनवर बेग, बदनापूरचे तालुका अध्यक्ष कैलास तात्या मदन, जाफराबादचे तालुका अध्यक्ष दत्ता अंबोरे, साहित्य सेलचे जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ सारके आदींची भाषणे होऊन शेवटी जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी वार्ड तेथे शाखा तयार करून पक्षाची पुरोगामी भूमिका जनसामान्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी पक्ष आणखी मजबूत करण्यासाठी मोठ प्रत्येकाने तन मन धनाने प्रयत्न केले पाहिजेत, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी महिला जिल्हा अध्यक्ष वंदनाताई खांडेभराड, युवती जिल्हा अध्यक्ष शीतलताई बारोटे, युवती तालुका अध्यक्ष अंजलिताई तांदळे, किसान सेलचे शिवचरण बाळराज, भटके विमुक्त सेलचे जिल्हा अध्यक्ष विजय सोनवणे, ग्रंथालय सेलचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ लोखंडे, बदनापूर सभापती शेख इक्बाल भाई, लीगल सेलचे जिल्हा अध्यक्ष विद्यासागर डावणगावकर, ओबीसी सेलचे रमेश मुळे, सामाजिक न्याय विभागाचे बदनापूर तालुका अध्यक्ष संदीप पाटोळे, सचिन इरचे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा गाडेकर, आनंद मस्के, सरफराज खान, ॲडव्होकेट शेखर पाटील, शेख सत्तारभाई, वैभव नालेगावकर, बाळासाहेब शिंदे, प्रा प्राध्यापक देवडे, राजेशजी पवार, प्र प्रभाकर ढवळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathwada C K news, Jalna.